कर्नाटकातील चामराजनगर जिल्ह्यातील हनूर तालुक्यातल्या हुग्याम वनक्षेत्रात पाच वाघांचा मृत्यू झाल्याचं आढळून आल्यानं देशभर खळबळ माजली आहे. या वाघांच्या मृत्यूच्या तपासात एक महत्त्वाची आणि तितकीच धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे शिकार केलेल्या गायीला खाल्ल्यानंतर विषबाधा होऊन चार पिल्लांसह वाघिणीचा मृत्यू झाला आहे. दरम्यान या प्रकरणी सात संशयितांना अटक करण्यात आली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार चामराजनगर जिल्ह्यातील हनूर तालुक्यातल्या हुग्याम वनक्षेत्रात पाच वाघ मृतावस्थेत बुधवारी सापडले होते. शुक्रवारी त्यांचं शवविच्छेदन तपासणी करण्यात आलं. त्यात विषबाधा हे वाघांच्या मृत्यूचं कारण असल्याचं आढळून आलं असून वन अधिकाऱ्यांनी याला दुजोरा दिला आहे. वनमंत्री ईश्वर खंड्रे यांच्या उपस्थितीत वाघांवरती अंत्यविधी करण्यात आले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.